एक वेगळा विचार दिला जिथन विचाराचा अंकुश फुटलो त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटत की त्या विचाराची आपण प्रामाणिक राहिलो नाही असा त्याचा अर्थ आहे आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो याला दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात याकरता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा होईल तेवढा निधी तर आपण पण आजच कोटी रुपयाचा नामदेव महाराजांनी अरण बद्दल काय बोललेलं आहे धन्य ते अरण रत्नाची खाण जन्माला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचा आगर हेतला अवतारक असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे महाराष्ट्राचं भाग्य ही संत भूमी आहे संतांची भूमी आहे एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने याला पराक्रमाची भूमी केलं पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव